आयलाय गो, आयलाय गो, सण आयलाय गो, आयलाय गो.
अगं पण कुठला सण? का नुसता सण आयलाय गो आणि सायला आयलाय गो?
अहो, तुम्ही पावणार आहे साई. देव पावल पण नवरा पावाय त्याला लय नखर दावायला लागते.
तुझ्यात कमी येतोय नखर.
पावत नसतो नवरा मला माहिती.
तुझा नखर मीच ओळखतोय की गोडी गोडी कवा बोलती.
त्याला नखरं किती दावायला लागते, तर त्याला जेवाय घालावं लागतं. त्याला तुम्हाला सांगते, डबा बॉटल भरून द्यायला लागती, कपडे इस्त्री करावे लागतात, रुमाल हातात द्यावा लागतो, तवा तो नवरा पावतो.
एक सांग.
देव बाप्पा बरा, देव बाप्पा नारळ फोडला की पावतो, पण नवरा, नवरा नावाचं चक्र, बया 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 बया, ते अजून
No, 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 no.
उलट तुम्हाला सांगते, देव माझा तर नवरा जीन्स घातल्या पावतो. असं त्याला जीन्स काय, टी शर्ट काय, वेगवेगळं फॅशनचं जे असतं ना, त्याला कपल डान्स केल्यानंतर मग आवडतं. काय त्याची माझ्या नवऱ्याची फॅशन.
येडा म्हणून लग्न केलं का तुझ्या संग मी? चांगली राहावी, नटाई मुरडावी म्हणून तुझं वेट कमी केलं, माझ्या लेवल आणली तुला, तरी तशीच म्हणती बा.
का?
मग?
कसं कसं आणलं असं सांगा बरं.
तुला
तुम्ही काय काय कसं आणलं माझं लेवल?
पहाट पहाट तुला डोंगरावर नेत होतो चालाया.
तुम्ही अहो, का बसा, नका सांगू. तुम्ही झोपत होता, मी जात होती पहाटेची 5ला.
कुणा मैत्रिणीलाच घेऊन जात होती ना, मी सांगितलं होतं त्यांना जावा म्हणून.
हॅलो.
मग?
तुम्ही सांगितलं तुम्ही? तुमच्या अंगात किती हो पाणी.
त्यांना
म्हणून ती तुमच्या शब्दाखातर माझ्या संग चालायत होती ना.
अगं का सांगितलं सांग का त्यांना ना, चेहरा देखता देखने को मिलता है सुबह सुबह.
काला काला चेहरा देख, तू काला हो जाएगा रे बाबू.
हं? मैं काला हो जाएगा?
तुमको हो जाएगी.
मला कशाला काय?
वो काली, तुम काला.
तसं काय नसतं. नवरा गोरा, बायको काळी असली तरी पोरग गोरच होतं.
आता शेजारीन काळी म्हणजे तुम्ही कसलं होणार?
गोरा.
कसं काय होणार?
मी गोराच आहे पहिल्यापासून.
जरासं तुम्ही आता लागू नको, तुम्ही बी काळा होशील.
गोरा आहे म्हणून गोरी बायको केली. तुला कोणी सांगितलं का असलं काळ, काळीच्या नाद लागल्यावर काळ होतं?
बरं ऐका, जाऊ दे ते विषय द्या सोडून.
हं.
आता नवरात्री येणार आहे. पहिल्या दिवशी पांढरी साडी, पांढरी साडी घ्यायला पैसे कधी देताय?
झालं.
माझ्या आधी शेजारणीला पैसे द्यायचे, मलाच आधी.
चालू बाबा, चालू. अगं माझा पगार तरी होऊ दे.
ठीक आहे.
नवरात्री तरी येऊ दे.
ठीक आहे, मला माहित नाही. नवरात्रीत 9 दिवस घालायचे साड्या, त्यातली फक्त पांढरी नाही ती तुमचं नशीब समजा, नऊ मागितल्या नाही त्या. फक्त पांढरीच मागितल्या. व्हाईट साडीसाठी पैसे कॅश कधी देणार आहात?
अभी मेरे पास नहीं है.
नहीं है?
नहीं है.
नहीं है?
हाँ.
नहीं है?
नहीं है.
तभी आज को आपको खाना नहीं मिलेगा.
मैं होटल में जाऊंगा.
होटल में जाने के लिए पैसे हैं और मेरे साड़ी के लिए पैसे नहीं.
होटल?
ये कौन सा
हाँ, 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 नाही, बोल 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 बोल.
आता बोललेस? मेरा हबी.
हो, मोकळी एकदाशी मनातलं सांगून.
अभी तू मेरा कैसा मिल गया रे?
काय?
ऐसा कैसा मिल गया?
अभी.
तुला लहानपणापासून ओळखतोय म्हणून तो तुझ्या संग लव्ह मॅरेज केलंय आणि मला म्हणती वय न काय ओळखवता तुम्ही माझ्या मनातला? अगं, तुझा चेहरा बघून ओळखवते तुला काय पाहिजे असतं ते.
म्हणून स्पष्ट नकार देताय होय?
स्पष्ट नकार म्हणजे?
तिनं म्हणलं असतं, भाऊजी हे द्या, ते द्या, लगेच हो म्हणलं असतं.
अगं.
म्हणून मागितलं, तुम्हाला काय द्यायचं असतंय मी?
मी कोणालाच काय देत नाही. माझी पगार झाल्याशिवाय मी कोणालाच काय देत नाही.
तुम्ही कोणाला काय देता आणि कोणाला काय नाही हे मलाच माहिती. तुम्ही आणि नेमकं काय काय देता ते बी मला माहिती. तुम्ही नका मला सांगू.
काय दिलं ग, सांग बरं.
मी तुम्हाला काही डोंगर, बंगला, घर, गाडी असलं काही नाही मागितलं शेठजी. फक्त व्हाईट साडी मागितली. साडीला पैसे कसे देतात?
कशाला पैसे देता?
साडीला, व्हाईट साडीला. तुमचा मेंदू काय असा हलला का?
किती लागते त्याला?
स्क्रू ढिला आहे वाटतं.
किती लागते तर?
द्या की 500 रुपये, लय नको आम्हाला. आम्ही भारीतल्या साडी नाही घालत त्यांच्यासारखं लोकांच्या जीवावर. आमच्या कष्टाची आम्ही आहे ना, जितकं मिळतं त्यात आपली साधी.
माझ्याकडे आता आहे तर 300 रुपये, 200 रुपये कमी पडते तर.
नको आम्हाला 300, 500 द्यायचं.
मग पगार होस तर थांब.
अहो, नवरात्रीत जायचं आहे, इथं तिथं काय बाजारात जायचं नाही 300 रुपयाची साडी घालून. जरा चांगलं चार माणसात उठावदार दिसावं अशी साडी घ्यायची असती.
बरं, ठीक आहे.
आम्ही बघा तुमचं नशीब समजा 500 रुपयाची साडी घेतो, छान ब्लाऊज शिवतो आणि मस्तपैकी ही करतो ती बघा. द्या 500 रुपये.
देतो.
हं, द्या आता.
आता नाही, पगार झाल्यावर.
हं, बरं द्या.
हा, नक्की.
बाबा, हो तर म्हणला बिचारा.
हां, ठीक आहे.
नवरा पावला बाबा कसं तर.
पावला ना?
हं.
वाढ जेवायला.
हा, आता आणते लगेच जेवायला.
चल.